महिना झालाय तरी न्याय मिळत नाही आज महिना झालाय संतोष देशमुखच हत्याकांड होऊन तरी आंधळे फरार आहे बर आंधळे फरार पण सापडणाऱ्याला डोळेत ना पाठीमागच त्या वाल्मी कराड अटक होत नव्हता बीडमध्ये दणका दिला की मी सापडू आणतो लगेच परत आला आता पुन्हा एक इशारा देतोय बीड पोलिसांना इशारा देतोय भागाला इशारा देतोय येणाऱ्या चोवीस तासाच्या आत झाली नाही तर पुन्हा दीपक पाकेदार त्याला पकडून आणल्याशिवाय किती दूर आहे आज महिना झालो तरी संतोष देशमुखच्या आरोपी सापडत सोमनाथ सूर्यवंशीच हत्याकांड झालं सूर्यवंशी पोस्टमार्टम रिपोर्ट मध्ये लिहिलंय कि त्याचा मृत्यू झालाय छत्रपती संभाजी नगरच्या हॉस्पिटल मध्ये घाटी हॉस्पिटल मध्ये हा त्या हो हॉस्पिटल मध्ये गेल्यानंतर त्या संतोष सोमनाथ सूर्यवंशी बॉडी मी फ्रीज मधून बाहेर काढली तिला उलट पालट करून बघितलं बेदम मारलं होतं त्याचा हत्याकांड झालो त्याचा हत्याकांड करणार फोटो कुठे रे त्या घोरबांडचा आहे का हे बाई कशाचे कुठून कस काय पोलीस झालंय हे ता। मनोहर कदम ची अवलाद हे मनोहर कदमने रमाबाई आंबेडकर नगर मध्ये दहा जणांवरती गोळ्या झाडल्या होत्या हि त्याच्या औलाद त्याला निलंबन झालं फक्त त्याच अटक होत नाही न्याय त्याची आई सोमनाथ सूर्यवंशी आई न्याय मागते ती म्हणली मला पैसा नको माझ्या लेकराला न्याय पाहिजे ह्या पोलिसाला अटक पाहिजे संतोष देशमुख च कुटुंब इथं बसलंय अरे राजकारण राजकारण त्या गुन्हेगार वाल्मिक कराडच्या विरोधात बोललो आम्ही नाही बोलत मी साडे तीन घटनांना भेटी दिले महाराष्ट्रात अनेक हत्याकांड बघितले संतोष देशमुख सारखं का हत्याकांड मी बघितलं नाही डोळे बॉडीवरती थोडी सुद्धा जागा नाही कोणताही संवेदनशील माणूस त्याच्या डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही करायला निघाले मोर्चे काढायला निघालेत हा मोर्चा म्हणे मराठ्यांचा नाही हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सैनिकांचा मोर्चा आहे हा मोर्चा जातीचा नाही कारण संतोष देखूक जण वाद गेला होता तो सोनोने बौद्ध होता दलित होता त्याने विचार जातीचा केला नाही आणि म्हणून त्याचा मुलगा विराज टोपी घालून फिरतोय मुंबई दिल्लीला जायची वेळ आली ती वैभवी तिचा शिक्षण आज महिना झाला त्या फिरतायत आणि एकच मागणी करतायत आरोपीला अटक करा तुम्हाला हे दोन चेहरे राजकारणी दिसतात का हे दोघ कोणत्या पक्षाचे त्यांच्या पक्षाचं नाव सांगा हे लक्ष्मीबाई हाके नाव सांग पक्षाच त्यांच्या अरे लाज वाटली पाहिजे प्रति मोर्चा अरे हाके नाही हा बिंडो के बिंडो के बेटली सुपारी भेटली की वाजवली अरे बर झालं हे अमेरिकेत नाही त्या डोनाल्ड ट्रम्प वर अन्याय झाला म्हणून तिथं मोर्चा काढला असता ह्याला फक्त सुपारी पाहिजे निघले कोपर्टीच्या मोर्चा निघले एकाही दलित संघटने पक्षाने प्रति मोर्चा काढला नाही एकाही दलित संघटनेने प्रति मोर्चा काढला नाही अन्याय अन्याय आणि तुम्ही प्रति मोर्चा काढताय म्हणे संतोष देशमुखला श्रद्धांजली वाहतोय धनंजय देशमुखने मीडियाला चांगलं उत्तर दिलं कसला मोर्चा आहे म्हणलं तर म्हणे संतोष देशमुखला आम्ही श्रद्धांजली वाहतोय अरे कुणाला उल्लू बनवता सुपारी बाजांनो महिन्याभरानंतर तुम्हाला श्रद्धांजली आठवली का तीस दिवसानंतर तुम्हाला श्रद्धांजली आठवली का तीस दिवस तुम्ही कुठं होते किती रुपयाची तुमची डील झाली आणि मग तुम्ही मैदानात आले याच उत्तर द्या काल छत्रपती संभाजी नगरला मोर्चा काढला खेळ संपला आता जर मोर्चा काढला तर आडवा हा अप्यानथर आल्याशिवाय राहणार नाही हा इशारा इथून देतोय बाय झालं तुमचे नाटक झाले नागश लेकरांस राजकारण करताय मानवता मी काय या महाराष्ट्रातून अरे शाहू बाबासाहेब शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र हे राजकारणी कुटुंब आहे का हे धनंजय राव फिरताय त्यांचे लेकर फिरताय ते राजकारणी आहेत का आणि तुम्ही राजकारण करायला निघालात हे बिंडोके आणि तिकडे एक बसला तिसरा डोळा एक डोळा अमेरिकेकडं दुसरा डोळा भारताकड आणि तिथं बसून मुंबईला गा पाहतोय काय नाव आहे त्याच अरे मला बी माहिती की त्या आधी होता बघा एक पिक्चर लक्षाचा कवट्या महाकाळ लक्ष चला कोण धरून आणि मीडियावाल्याला बोलतय बोलतय आणि मधीच काय होतय काय हो सरकार अरे मर्सिन तुटन काय कुटल फाटून जाईल अण्णा मी बोलल्या तुम्हाला थोडा राग येईल पण हे दोन जे आहेत ना आपल्या साहेबांनी पोचलेली नाही त्यांची आहे का मीडिया यांच्याकडे जायची अरे आधी पक्केदार वन वन फिरतो याच्याकडे मीडिया नाही आणि यांना शिव्या द्यायला मीडिया साहेबाला सांगा अण्णा एका दिवसात यांची दुकानदारी बंद होती यांच्याकडे कुणी जात नाही तिथं बसून आपलं लय विद्वान झालोय लय कायद्याच्या गप्पा लय संविधानाच्या गप्पा अरे संविधान वाचवण्यासाठी सोमनाथ सूर्यवंशी मेला सोमनाथ सूर्यवंशी संविधान वाचवण्यासाठी पोरांना या बहिणींना मारलं सांगा गुणरत्न सावरते ते तुम्ही परभणीला का गेले नाहीत उत्तर द्या का गेले नाही परभणीला का ते तुमच्या लेकर नाहीत का का तुमचे विरोधात लढत नाही नाही लढणार सांगितलं तर बोलायचं कुणी सांगितलं तर बोलायचं मी आता अण्णा बी रोज एक पिल्लू सोडते आता काल मुन्नीच काढली सारा महाराष्ट्र परिषद आता मुन्नी कोण आहे लय जण परेशान झालेत पण मुन्नी काय कालपासून सापडत नाही नाना मला माहिती गॅरंटी लवकर सांगणारच नाहीत त्यांना विचारलं की ते म्हणतील मी तर शिंगाणी आहे गजनी मधला अण्णा हा नाव घ्या नाही म्हणे मी संजय शिंगाणी आहे पण अना तुम्ही गजनी मधला संजय शिंगाणी आहेत हा आधी पाकेदार वाल्मिक कराडचं नाव घेणार हा पुष्पा आहे पुष्पा झुकेगा गाण साला आता मी भी पुष्प होतो त्याने मुंनीच नाव सांगा फक्त कानात मी बोलून दाखवतो बापाला घाबरत नाही जर भाऊजनांना वाचवण्यासाठी सोमनाथ सूर्यवंशी असेल हा आमचा संतोष देशमुख असेल आणि हा संतोष देशमुखला न्याय देत असताना या लेकरांना देत असताना या भीम सैनिकाला मरण आलं तरी चालेल पण आता पाठीमाग हटणार नाही हा इशारा इथून देतोय काय काय आमदार केले आज दादानी अमोल मिटकरी अर कशासाठी करताय रे हे असे आमदार विधान परिषद हो त्याला समाजाची जाण नाही भान नाही काही ना नाही ते वाचकन म्हणे अण्णाला सह आरोपी करा अरे लढा आम्ही उभा करतोय आम्ही लढतोय आणि म्हणे अण्णाला सह आरोपी करा मग आम्ही अमोल मिटकरींना विचारतोय कि मिटकरी सी आय ने तुमच्या युवती प्रदेशाध्यक्षाची त्या ठिकाणी चौकशी केली जवळपास शंभर राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची चौकशी केली मिटकरी आम्ही म्हणायचं का की आजी दादा पवारांना स आरोपी करा आम्ही म्हणणार नाही आम्हाला कळत ना अरे अमूल आहे का त्या दुधाच्या बॅगवरला अमूल आहे एवढं दूध कुळ त्या अण्णाचीच चौकशी उद्या म्हणते चौकशी करा का आम्ही संतोष देशमुख साठी लढतोय पाठीमाग ला आलो एक खोटीला आली दीपक केदारला मी सगळं समजून सांगितलं जितेंद्र आव्हाड मला म्हणते बर उभ्या आयुष्यात आम्ही कधी बोललो नाही त्या चोर मॅडम पुण्यात बसून चॅटिंग टाकली अरे कशाला खेळ करताय रे तुमचा हा खेळ संतोष देशमुखच्या मुळावरती उठतोय त्याच्या न्यायाच्या मुळावरती उठतोय नका काढू प्रति मोर्चे नका वागू असं सैताना सारखं निर्दय संवेदनशील नका वागू एक न्याय मागतोय येतो दुसरा आडवा येऊ नका त्या न्यायात सामील व्हा धनंजय मुंडे धनंजय मुंडे नेता संवेदनशील असावं धनंजय मुंडे नेत्याला मानवता असावी आज एवढे आरोप होत असताना जर धनंजय मुंडेच्या जाग्यावर मी असतो तर राजीनामा फेकून धनंजय देशमुखच्या बाजूला येऊन बसलो असतो पण कुठे संवेदना आणि म्हणून नैतिक जबाबदारी घेऊन राजीनामा दिला पाहिजे आणि मी पुन्हा एकदा नाव घेतोय की हे सरकार जर कुणाच्या टेकू मुळे तुम्हाला ब्लॅकमेल करत असेल देवेंद्र फडणवीस यांना मी या ठिकाणाहून आव्हान करतोय कळकळीचं कल जर तुम्हाला टेकू मुळे जर कुणी ब्लॅकमेल करत असेल तर तुम्ही सुद्धा हे सरकार पाडून टाका पण संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशीला न्याय द्या न्यायाची लढाई थांबणार नाही वैभवी विराजला न्याय दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आज मोर्चा भीमाचे लेख आलेत शिवाचे लेख आलेत आणि हे यक्के आता महाराष्ट्रामध्ये वाढत जाऊन सामाजिक सलोख्याचं वातावरण झाल्याशिवाय राहणार नाही आमच्या मनोज दादाचं तर कोण कधी वजन मोजून गेलंय ते म्हणे पस्तीस किलो आहे अरे त्या बिंडोक्याला सांगा होय आमच्या मनोजदाच वजन पस्तीस किलो आहे पण दीडशे किलोचा गेंडा स्वामी सुद्धा झोपत नाही या पस्तीस किलोच्या वाजना त्या गेंडा स्वामीला गार केलेला दीडशे किलोचा गेंडा स्वामी हा पस्तीस किलोचा ढाण्या वाग वजन लागत नाही त्याला त्याला चळवळ लागते आणि म्हणून मुद्द्याकडे एवढा चेतोय जाता जाता किंवा झालं नाटक वालमी कराडला तीनशे दोन मध्ये आरोपी झालाच पाहिजे आणि सहा महिने काही नाही सहा महिने चालणार नाही अडीच महिन्यात फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून या सगळ्या आराम कोरांना फाशी झाली पाहिजे आणि चालणार नाही की माझा समज नाही त्याला फाशी द्या अरे तुझा संबंध नाही आम्हाला कळत आहे ना कुणाचा कुठं संबंध आहे सगळा चट्टा पिट्टा काढलाय नि सगळ्यांनी अंजली दमानिया यांनी सगळा वाल्मिक करारचा सगळ्याचा चट्टा पट्टा काढलाय आणि म्हणून अंजली दामानियाने ते सगळा डिटेल काढला कि ते मला एक सुचलं सगळा चट्टा पट्टा काढला अंजली दामानिया आणि ताब्यात घेताच गडी म्हणला मला झालाय स्लीप स्लीप एपोनिया नवीनच आजार आणलाय स्लीप एपोनिया झालाय अरे याला धारा याचा स्लीप एपोनिया फिपोनिया काय नाही याला मोका लावा आणि सेपलच्या हरसूरच्या जेल मध्ये दहा वर्षे झोपोनिया करा याचा कशाचा एपोनिया आला रे हे यपोनिया फिपुनिया काय नाही माझ्या मीडियाच्या बांधवाला सांगतो हे चिल्लर गुन्हेगाराच्या बद्दल एवढं काही डिटेल लावू नका काय वाचलो मी पहिल्या दिवशी त्यांनी काय खाल्लं ते कुठं झोपले पुन्हा पलगोनिया आला पाच पलगोनिया त्याच काय झालं कसे झोपले कसे उठले अरे चिल्लर गुन्हेगार आणि मीडियावाले म्हणते कसा झोपला आणि कसा उठला अर ते का संजय दत्त सलमान खान आहे की काय सेलिब्रिटी करू नका आणि म्हणून आमचा मुद्दा एवढाच आहे की सगळ्या घटनेतले मास्टर माइंड अटॅक झाले पाहिजेत त्या विमान धडकलं होतं वर्ल्ड ट्रेड सेंटरला आपल्याला आहे का दोन विमान धडकले होते त्या टावरला धडकले होते की नव्हते त्याच्यात ला मग या घटनेतला ओसामा बिन लादेन पकडला पाहिजे ही सुद्धा आम्ही या ठिकाणी मागणी करतोय अरे दलित नेता होता रिपब्लिकन नेता अण्णाला सुद्धा माहित बीडच्या सगळ्या चळवळीला माहित रिपब्लिकन नेता होता दलित नेता होता खंडणीचा गुन्हा होता त्यांचं दोन हजार चार लान्काउंटर करण्यात आलं ला त्याचं नाव होत श्याम भाऊ आठवले खंडणीच्या याच्यामध्ये तुम्ही त्यांचं एनकाउंटर केलं हे तर खंडणीच होती ना मग इथं टी व्ही आय पी ट्रीटमेंट कशासाठी तुम्हाला कायद्याने काय शिक्षा द्यायची ते द्या पण त्या ठिकाणी भीड मध्ये जो सुरू असलेला दहशत आहे ती बंद झाली पाहिजे आणि म्हणून जाता जाता मित्रांनो आव्हान करतोय की उद्या काही होत जाईल खासदार आमदार मंत्री अमूक डमुक पण शपथ घ्या या पैठणच्या नगरीमध्ये की संतोष देशमुख सोमनाथ सूर्यवंशीला न्याय भेटल्याशिवाय शांत बसायचं नाही फाशी झाल्याशिवाय शांत बसायचं नाही फाशी झाल्याशिवाय शांत बसायचं नाही हा लढा उभा करायचा हे बाबा साहेबांचे लेकर संतोष देशमुखला न्याय दिल्याशिवाय शांत बसणार नाहीत सोमनाथ सूर्यवंशीच जे हत्याकांड झालंय तो अशोक घोर बाण सुद्धा तीनशे दोन मध्ये अटक झाल्याशिवाय शांत बसायचं नाही एवढच असणार आव्हान करतो आणि या प्रति मोर्चा पुन्हा आव्हान करतोय की आता मोर्चे काढू नका तुम्हाला सुद्धा लेकर आहेत तुम्हाला सुद्धा मुली आहेत या या लेकराच्या बाजूला बसा अरे ते मनोज दादा जरांगे सुरेश अण्णा गेले ना परभणीला त्या आईला आमच्या रडती गळ्यात पडून आले तिचा वेदना ऐकून आले लक्ष्मण हाके गुणरत्न सदावर ते तुम्ही तिथं गेले नाहीत अरे मानवता मानवतेला मरू देऊ नका आणि या विराज वैभवीला राजकारणाच्या या ठिकाणी हथियार बनू नका एवढंच आव्हान करतो आणि थांबतो जय भीम धन्यवाद दीपक भाई केदार निश्चितच हा क्रोश मोर्चा आज जर या ठिकाणी असला तरी एक नवीन यलगाराची सुरुवात आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जे आरोपी आहेत त्यांना निश्चितपणे सजा होईपर्यंत हे प्रत्येकाच्या मनापणातील मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाण्यास विसरून